गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम काषाय वस्त्रं करदण्डधर्णं कमण्डपद्मकरेण शंखं चक्रं यथा भूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणमहं प्रपद्ये. दत्तात्रयदेवताभ्यो नमः. नमस्कारं समर्पयामि. ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं सद्गुरुं नमामि. तद्देवता नमः. नमस्कारं प्रार्थना नमस्करोमि. नमस्कारं समर्पयामि. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
नमस्कार मंडळी, Akshay's पाऊल वाटमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत करवीर नगरीतील अशा एका ठिकाणास ज्याचा उल्लेख गुरुचरित्रामध्ये आढळतो व इतरही अनेक ग्रंथांमध्ये केलेला आहे, ज्या ठिकाणी आजही दत्तगुरु भिक्षेसाठी येतात. चला तर मग या मंदिराबद्दल अधिक माहिती घेऊयात या मंदिराचे पुजारी बाळासो दादने गुरुजी यांच्याकडून.
हे मंदिर फार प्राचीन आहे. त्या मंदिराची आख्यायिका अशी आहे की गुरुच्या अध्यायामध्ये दररोज महाराज भिक्षेसाठी करवीर येतात. करवीर म्हणजे kolhapur. माध्यानकाळी महाराज दररोज 11 ते 12 दरम्यान भिक्षेसाठी kolhapurमध्ये येतात आणि ह्या स्थानाला एकविरी मातेकडे ते भिक्षा महाराजांनी घेतली आहे. त्या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे त्या मंदिरामध्ये आतमध्ये गाभाऱ्यामध्ये निर्गुण निराकार पादुका आहेत. पादुकाच्या समोर महादेवाची पिंड आहे. महादेवाच्या पिंडीवरती तीन लिंग आहेत, ती पण स्वयंभू आहेत, ब्रह्मा, विष्णू, महेश. म्हणून याला दत्त भिक्षालिंग नाव असे संबोधले जाते. त्या मंदिरामध्ये त्याच्या शेजारीच एकविरा मातेचं मंदिर आहे. एकविरा म्हणजे यमाई, ते बी स्वयंभू मंदिर तांदळा रूपामध्ये आहे. पण महाराजांनी ज्या वेळेला संबोधले गेले ए माई भिक्षा दे, म्हणून तिथे यमाई असं नाव पडलं आहे. यमाई म्हणजे हा रेणुकेचा अवतार आहे. महाराजांची मूळ स्थाने म्हणजे गिरनार, माहूरगड आणि kolhapur. त्या तीन स्थानापैकी kolhapur हे महत्वाचं स्थान, भिक्षे स्थान आहे. त्या मंदिरामध्ये आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे अखंड धुनी आहे. औदुंबराचे वृक्ष आहे, त्या वृक्षाला तीन फांद्या आहेत. त्या मंदिरामध्ये वार्षिक उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होतात. दत्त जयंती, गुरुद्वादशी, नारळी पौर्णिमा हे आमचे वर्षातले मोठे उत्सव असतात. प्रत्येक गुरुवारी महाराजांचा पालखी सोहळा असतो व महिन्यातील प्रत्येक पौर्णिमेला पालखी सोहळा असतो. या मंदिरामध्ये सकाळी श्री अभिषेक 6 वाजता अभिषेक होतो, परत पुन्हा 8 वाजता आरती होते, परत पुन्हा 8:30 वाजता श्री अभिषेक होतो. 9 ते 11 पर्यंत महाराजांची पानाफुलाची पूजा होते व 12 वाजता आरती होते. अशा मंदिरामध्ये त्रिकाळ आरती होते, सकाळी 8, दुपारी 12 आणि रात्री 8.
आणि रात्री सकाळी मंदिर 6 वाजता उघडते, परत रात्री 9 वाजता मंदिर बंद होते.
या मंदिराबद्दल थोडक्यात सांगायचे झाले तर आजही दत्तगुरू या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात भिक्षेसाठी येतात व भिक्षा ग्रहण केल्यानंतर एकविरेच्या सानिध्यात विसाव्यासाठी येतात असा उल्लेख आढळतो. 11 ते 12 या वेळेत कोल्हापूरमध्ये आपल्या दारी कोणीही भिक्षेसाठी वा गरीब आले तर तेथील लोक कधीही नाही बोलत नाहीत. आपल्या परीने ते त्यास भिक्षा वाढतातच. याच ठिकाणी वटसिद्ध नवनाथांनी श्री दत्तगुरूंना भिक्षा दान केली होती. गोरक्षनाथांनी देखील दत्तगुरूंच्या भिक्षेची झोळी याच ठिकाणाहून घेतली होती असे बोलले जाते. या मंदिरामध्ये दत्तगुरूंचे वास्तव्य जाणवत असल्यामुळे व खूप प्राचीन व जागृत देवस्थान असल्याने तसेच या ठिकाणाचे खूप धार्मिक महत्त्व असल्याने अनेक भाविक या ठिकाणास व या मंदिरास भेट देतात व दत्तगुरूंचे आशीर्वाद घेतात.
स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुनी भिक्षा करवीर भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी कर शुद्धी तांबूल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुनी समाधी मग्न निरंतर गिरनारी गुरु तुम्हीच ना. विप्र स्त्रियेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपाद वल्लभ नृसिंह सरस्वती करंजनगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपोनी मौन धर्यले तुम्हीच ना. मौजी बंधनी वेदवदोनी जननी सुखविली तुम्हीच ना.
आपणासही श्री दत्त भिक्षालिंग मंदिरास भेट द्यायची असेल तर सर्वात प्रथम कोल्हापूरातील बिंदू चौक, बिंदू चौकातून खासबाग मैदानाकडे जो रस्ता जातो त्या रस्त्यावरून थोडे अंतर पुढे आल्यानंतर डाव्या बाजूस एक टर्न आहे. तिथून जो रस्ता राजारामपुरीकडे जातो त्या रस्त्यावरून थोडे पुढे आल्यानंतर लागतो रविवार पेठेचा आझाद चौक. त्या आझाद चौकामध्येच रस्त्यालगत आहे श्री दत्त भिक्षालिंग मंदिर. श्री दत्त भिक्षालिंग मंदिर कोल्हापूर याबद्दल संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा व Akshay's पाऊल वाट ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.